आपण पाहताय की बिबट्याची काय परिस्थिती आहे. मी वारंवार सांगितलेलं आहे, ज्याच्या घरामध्ये बिबट्याने हल्ला केला, जिथे लहान मूल गेलं, महिला गेली, शेतकरी गेली, शेतकरी महिला आता खिळ्यांचा पट्टा वापरून जर शेती करणार असेल तर काय अर्थ राहिला? अध्यक्ष महोदय, माझी नम्र विनंती हात जोडून, आपण सरकारने या बाबतीमध्ये अतिशय हे आताचं उद्याचं आपलं अधिवेशन संपायच्या अगोदर सुमोटो निर्णय करावा. 2 रेस्क्यू सेंटर, 2000 बिबटे एका वेळेला बसतील, नर एका बाजूला, मादी एका बाजूला, त्यामुळे आपल्याला नसबंदीची सुद्धा आवश्यकता लागणार नाही. अध्यक्ष महोदय, माझे दोनच विषय, मी जास्त बोलणार नाही, मी पॉइंटेड बोलणारा माणूस आहे, फार वेळ घेणार नाही. मला आपल्याला सांगावं असं वाटतं, या बाबतीमध्ये शासनाने 2 रेस्क्यू सेंटर चालू करावेत आणि हे आपत म्हणून, बिबट हे आपत आहे, बिबट या आपतसाठी राज्य घोषित करावं. सगळ्या आमदारांच्या भावना अतिशय तीव्र आहेत आणि या तीव्र भावनेचा विचार करून हा माझा तालुका पर्यटन जुन्नर आहे.
काय नाव घेऊ? आहे ना.
या ठिकाणी रस्त्याच्या बाबतीमध्ये आदरणीय मंत्री महोदय, आपली जी गादी आहे, आपली गादी मंत्री महोदय छत्रपतीचा वारसा आहे आणि ह्या गादीला आम्ही सन्मानपूर्वक पाहतो. आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान हे शिवनेरी आहे आणि त्यामुळे आपल्याला राज्यामध्ये एक तरी तालुका मॉडेल करावा लागेल. तो मॉडेल छत्रपती शिवाजी महाराजांचा तालुका व्हावा. हा पर्यटन तालुका झालाय. महाराष्ट्र राज्याने शिवेंद्र राजे हा तालुका घोषित केलेला पर्यटन, एकच तालुका एकच तहसील, याला 100% मॉडेल तालुका करण्यासाठी आपण 100% सगळे रस्ते आपण चांगले करावेत, सिमेंट कॉन्क्रीटचे करावेत, जेणेकरून येणारा पर्यटक जे लेण्या पाहायला येईल, त्या ठिकाणी भेट द्यायला येईल, अष्टविनायकाला येईल, छत्रपती शिवरायांच्या शिवनेरीला भेटायला येईल. अशा किमान एक तालुका जरी मॉडेल करण्यासाठी आपण आम्हाला त्या ठिकाणी ह्या वेळेला अतिशय जबरदस्त अशी ताकद द्यावी. आणि दुधाच्या बाबतीमध्ये 2 मिनिटात संपवतो, 1 मिनिटात संपवतो.
बाबाजी काळे. बस बस.
दुधाच्या बाबतीमध्ये अध्यक्ष महोदय, दुधाच्या बाबतीमध्ये ज्या गोष्टी चालू आहेत ते भेसळ थांबली पाहिजे. शेतकऱ्यांना दुधाच्या असलेल्या जनावरांना जास्तीत जास्त पैसे दिले पाहिजे. आणि सगळ्यात आता एक महत्वाचा मुद्दा, महाराष्ट्रात 84 लाख ग्रामीण कुटुंबाच्या उज्ज्वल भविष्यासाठी केंद्राच्या आणि राज्याच्या ज्या योजना आहेत साहेब, त्या केंद्राच्या आणि राज्याच्या योजना या आमच्या असलेल्या उमेद राज्य महिला कर्मचारी संघटना या भर थंडीमध्ये, 1 मिनिटात संपवतोय, भर थंडीमध्ये रस्त्यावर बसून आहेत.
बोला बाबाजी काळे. बोला.
माझी विनंती आहे की या सर्व महिलांना जीवनोन्नती अभियानात स्वतंत्र कायमस्वरूपी विभाग म्हणून आस्थापनेला मान्यता देऊन उमेद अभियाना अंतर्गत कंत्राटी अधिकारी कर्मचारी यांना शासनाच्या समकक्ष पदाचा दर्जा देऊन कायमस्वरूपी सेवेत समाविष्ट करून घ्यावे ही आग्रहाची विनंती करतो. आपण मला बोलण्याची संधी दिली, आपल्याला धन्यवाद देतो. जय शिवराय.